मित्रांनो राम राम. या लोकसभा 2024च्या निवडणुकामधून कोणी धडा घ्यायला हवा तर तो उद्धव ठाकरे साहेब यांनी तो धडा घ्यायला पाहिजे. आणि आपण आपल्या जीवनामधील किती मोठी चूक केलेली आहे किंवा शरद पवार साहेबांसारख्या बेभरोसेच्या नेत्यांच्या मागं जाऊन किंवा त्यांचं सहकार्य घेऊन आपण मुख्यमंत्रीपद तर मिळवलं, परंतु आपण काय काय गमावलं हे एकदा त्यांनी पडताळून पाहायला हवं पाहिजे मित्रांनो. आता मी हे का बोलतो, कशासाठी बोलतो, या संदर्भातच मी आपल्याशी चर्चा करणार आहे मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मोठी इंटरेस्टिंग होत चाललेली आहे आणि आरोप प्रत्यारोप, गदारोळ, कोणी कोणाला धोके दिले, कोणी कोणाचे आमदार पळवले आणि कशा कशा प्रकारे गेम केली, अजितदादा साहेबांना किंवा अजितदादांना कशा प्रकारे तोंडघशी वेळोवेळी पाडण्यात आलं, याचा सगळा उहापोह सध्या त्या प्रचार सभेमधून आपल्याला ऐकायला मिळतो. आणि आपल्यासारखे आमच्यासारखे सामान्य जनांना, सामान्य मतदारांना हे ऐकून अचंबित व्हायची पाळी येते मित्रांनो. आणि एक जाणवतं की राजकारण किती निर्दयी असतं, किती बेभरोसेचं असतं, किती खालच्या पातळीचं असतं आणि वेळ आली तर आपल्या घरच्या लोकांनासुद्धा आपण मागं पुढं बघत नाही, त्यांनासुद्धा हरवण्यासाठी कोणत्याही खालच्या स्तराला जाऊन त्याच्यावर टीका टिप्पणी केली जाते. हे आपण सध्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बघत असाल मित्रांनो. जसं आपल्याला माहिती आहे माकडाची गोष्ट, म्हणजे जोपर्यंत पाणी तिच्या तोंडापर्यंत येत नाही तोपर्यंत ते आपल्या पिल्लाला खांद्यावर घेतील आणि ज्यावेळेस नाकातोंडात पाणी जायला सुरुवात होते त्यावेळेस त्याच पिल्लाला आपल्या पायाखाली ठेवून आपला जीव वाचवते. तशी परिस्थिती बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये चालू आहे मित्रांनो. पवार साहेबांच्या नाकातोंडात पाणी जायला सुरुवात झालेली आहे आणि आपलेच जे काही आपण लहानचे मोठे केलेले यांना आपण पायाखाली ठेवून आपण वाचवण्याचा कसा आटापिटा केला जातो हे बारामती लोकसभा मतदारसंघाकडे बघून वाटतं मित्रांनो. यामधून धडा कोणी घेऊ नाही तर नाही घेऊ, परंतु माझ्या मते तरी उद्धव साहेबांनी या सगळीकडं डोळसपणे बघायला पाहिजे आणि आपल्याविरुद्ध कशा प्रकारे षडयंत्र केलं जात होतं. आपल्याला तर मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं आहे, परंतु मुख्यमंत्रीच्या मोबदल्यात आपण काय काय गमावलं ह्या राष्ट्रवादीच्या माजी किंवा त्यावेळेस सगळे एकत्र होते त्या लोकांच्या तोंडातून खरं त्यांनी ऐकायला पाहिजे. आता ते विरोधी पक्षात किंवा महायुतीत गेल्यामुळं त्या टीकेला ते महत्त्व देत नसेल किंवा याच्यामध्ये टीका करतायत म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल, परंतु ह्याच्यातून सत्यता जनतेसमोर यायला लागली मित्रांनो, की आपल्याला सत्तेशिवाय करमत नाही किंवा सत्ता असल्याशिवाय पवारसाहेब जगू शकत नाही किंवा ते राजकारण करू शकत नाही. ही जी काही अनेक वर्षाची खुणगाठ बांधलेली आहे त्यांनी, किंवा अनेक लोक पत्रकार पण सांगतात की पवार साहेबांचं राजकारण सत्तेच्या राजकारणाशी मिळतं जुळतं असतं आणि त्याच्यासाठी 14 ते 19 आणि 19 ते आत्तापर्यंत जे काही कुरघोड्या कोलंट्या उड्या हे सगळ्या आपण बघतो ना, याचा उहापोह सध्या त्या वेगवेगळ्या सभेमधून, प्रचारांच्या सभेमधून दोन्हीकडून पण सांगितलं जातं. आता कालची एक सभा ऐकण्याचा योग आला, म्हणजे मोबाईलवरच यूट्यूबवरच मी बघितलं ते धनंजयमुंडे साहेबांची प्रचारसभा ती होती. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी बारामतीमध्ये दौंडला घेतली, सासवडला घेतली, या बऱ्याच ठिकाणच्या त्या क्लिपा होत्या आणि त्याच्यामधून त्यांनी जो काही घणाघात केला पवार साहेबांवर किंवा पवार साहेबांच्या राजकारणावर, तो ऐकण्यासारखा आहे मित्रांनो. आणि राजकारणामध्ये काय काय होऊ शकतं, कशा कशा प्रकारे दुसऱ्याला हे करण्यासाठी किंवा सत्ता मिळवण्यासाठी काय काय प्रयत्न केले जातात याचा उहापोह त्यांनी आपल्या भाषणामधून केलेला आहे. आता धनंजय मुंडेंनी जे काय सांगितलं त्याला उत्तर जितेंद्र आव्हाड साहेबांनी दिलेलं आहे, परंतु ते उत्तर तकलादू लागतं मित्रांनो. आता त्यांनी ते काय धनंजय मुंडेंनी जे काय सांगितलं ना की 13 आमदारांची लिस्ट दादा काढतील का नाही काढतील माहीत नाही, परंतु मी मात्र ती लिस्ट पत्रकारांना दाखवणार आहे किंवा सार्वजनिक करणार आहे. आणि खरंच ती ज्यावेळेस ती लिस्ट बाहेर येईल 53 आमदारांच्या भाजपाला पाठिंबा देण्याचं, म्हणजे काय ते 2.5 दिवसाचं सरकार स्थापन झालं होतं ना, त्याचा मोठा गदारोळ झाला होता की अजितदादांना त्यावेळेस मोठा त्रास सहन करावा लागला असेल आपल्या पक्षामध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या पत्रकारांनी जे काही वेगवेगळे प्रश्न त्यांच्यापुढे उपस्थित केले होते किंवा फडणवीस साहेबांना पाठिंबा देऊन एका पहाटे पहाटे शपथविधी झाला, त्या शपथविधीच्या पाठीमागे काय काय राजकारण घडलेलं होतं त्याचा एक एक पडदा हळूहळू उलगडतोय. मागे एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या मुलाखतीमध्ये या गोष्टी उलगडल्या होत्या, पण सगळ्या काही त्यांनी सांगितलं नव्हत्या. एक एक बॉम्बस्फोट नंतर नंतर करा मी असं त्यांनी सांगितलं होतं. अजितदादांनी पण त्यावर वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या, परंतु अजून पण पूर्ण सत्य सामान्य मतदारांपर्यंत किंवा जनतेपर्यंत आलेलं नाही. आज जरी भाजपाला म्हणतात की आमचं सरकार पाडलं आणि करोडो रुपये खर्चून दोन्ही पक्ष फोडले आणि उद्धव साहेबांना एक अनैतिक मार्गाने त्यांचं मुख्यमंत्रीपद घालवलं, असं जे काही सध्या वातावरण भाजपाविरुद्ध सगळे हे त्यांचे टोळधाड किंवा त्यांचे वेगवेगळे समर्थक, पत्रकार, जास्त पत्रकार, त्यांचे कार्यकर्ते आणि सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असलेले त्यांचे समर्थक हे जे सांगतात ना भाजप कसं करोडो रुपये देऊन किंवा 50 खोके एकदम ओके, आता त्यांना सुद्धा ते म्हणजे काँग्रेसच्या लोकांना सुद्धा या घोषणेचा मोह आवरत नाही. परंतु खरंच 50 खोकी देऊन एखादं सरकार पडलं जाऊ शकतं का, हा सुद्धा ते विचार करत नाही मित्रांनो. कोणताही नेता किंवा कोणताही आमदार 50 खोकी देऊन आपली कारकीर्द खराब करणार नाही किंवा कारकीर्द संपवणार नाही. तर अशा अनेक गोष्टी ह्या सगळ्या उहापोह ह्या याच्यामध्ये येतात याच्यामध्ये. आणि ह्या सगळ्या याच्यामधून पवार साहेबांना कशा प्रकारे वस्त्रहरण केलं जातं, त्यांचं नागडं रूप, त्यांचं एक बिभत्स रूप जनतेसमोर येतं आहे की किती पाताळयंत्रीपणे पवार साहेब राजकारण करतात आणि आपल्याच पुतण्याला वेळोवेळी कसं तोंड घशी पाडलं जातं. आता याच्यावर सगळ्यांनी यांनी त्याला उत्तर द्यायचं ठरवलं तर तेच कसे गद्दार म्हणून गणल्या जातं आहे, त्यांना गद्दार ठरवलं जातं, अख्खं कुटुंब त्यांच्या विरुद्ध उभं राहतं. परंतु अजित पवार दादासुद्धा खमके आहे आणि वेळोवेळी त्यांनी या गोष्टीचा उहापोह केलेला आपल्याला दिसून येतो मित्रांनो. परंतु बारामतीच्या लोकसभेच्या निमित्त कशा प्रकारे पातळयंत्रीपणे सरकार बनवलं जातं, सरकार पाडलं जातं, कशा प्रकारे आमदारची व्यूहरचना केली जाते आणि आपल्या त्याच्यातून काही साध्य झालं नाही तर कशा प्रकारे दुसऱ्याच्या डोक्यावर त्याचं खापर फोडलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघत असो मित्रांनो. परंतु म्हणून मी उद्धव साहेबांना म्हटलं की आता जे राष्ट्रवादीचे लोक किंवा आमदार जे काही उहापोह करताना की पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेबांचं मुख्यमंत्रीपद घालवण्यासाठी भाजपच प्रयत्न करत नव्हते तर राष्ट्रवादीचे लोकंसुद्धा प्रयत्न करत होते. ही जी सत्यता समोर येते ना, याच्याकडे त्यांनी डोळसपणे बघायला पाहिजे नव्हतं, बघायला पाहिजे. आणि जे काही पवार साहेबांच्या प्रेमात अखंड उद्धव ठाकरे साहेब, संजय राऊत साहेब बुडालेले ना, त्यांनी थोडंसं डोळसपणे बघून आपलं राजकारण कशात आहे, जास्त काळ जर आपल्याला राजकारणात टिकायचं असेल तर पवार साहेबांचा हात धरून उपयोग नाही. ते कधी आपल्या पायाखाली घेतील आणि आपला आपला जीव वाचवतील हे सांगता येत नाही मित्रांनो. हे सगळ्या धोरणातून एकच गोष्ट आहे ती की राष्ट्रवादीचे लोकच पवार साहेबांचं वस्त्रहरण करायला सध्या टपलेलं आहे. म्हणून बारामतीची निवडणूक ही मोठी इंटरेस्टिंग होऊ घातलेली आहे. बघा मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.